shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. महिलेचा मोबाईल व रोख रक्कम चोरीला गेल्याची घटना शुक्रवारी घडली. याबाबत रेणुका नितीन गवळी यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी व त्यांचा मुलगा घरी जात असताना दुचाकीला धक्का लागल्याने दोघे जण खाली पडले. फिर्यादी या मुलाला उचलण्यासाठी गेले असता मोपेडला लावलेली पर्स एका व्यक्तीने चोरून नेली. सतरा हजार रुपये किमतीचा मोबाईल व साडेचार हजाराची रोख रक्कम चोरीला गेली असून पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. नगर शहराचा विस्तार झपाट्याने होत आहे. वाढत्या शहरीकरणानुसार सर्वसामान्य नागरिकांना सुविधा तर मिळत नाहीत, उलट मनस्तापच अधिक सहन करावा लागत असल्याची परिस्थिती आहे. शहराच्या कोणत्याही भागात गेल्यास कुठेही पार्किंगची व्यवस्था नाही. बेशिस्त वाहन चालकांकडून रस्त्याच्या मधोमध वाहने उभी केली जातात. शहरात सर्वत्र पार्किंगचा पुरता बोजवारा उडाला आहे. वाहतूक सुरळीत आणि पार्किंगची व्यवस्था करण्याची जबाबदारी असलेल्या वाहतूक पोलीस व महानगरपालिकेकडून बघ्याची भूमिका घेतली जात आहे. नोटीस बजावून, शास्ती माफी देऊन आणि चौकात नावाचे फ्लेक्स लावूनही मालमत्ताधारक कर भरत नसल्याने आता थकबाकी वसुलीसाठी महापालिका प्रशासनाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. चौदा फेब्रुवारीपासून थकबाकीदारांच्या मालमत्ता जप्त करणे व नळ कनेक्शन तोडणी सुरू आहे. आता प्रशासनाने मोठ्या थकबाकीदारांकडे लक्ष केंद्रित केलं असून कर थकविणारे हॉटेल, हॉस्पिटल, मंगल कार्यालय तसेच इतर मोठ्या आस्थापनावर थेट जप्तीची कारवाई करा, गरज पडली तर पोलीस बंदोबस्त घ्या, असे आदेश आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी वसुली विभागाला दिले आहेत. नगर शहरामध्ये विकासाची योजना यशस्वीपणे राबवली जात आहे. शहर विकासाला गती प्राप्त झाली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून विकासाची मुहूर्तमेढ रोवली आहे. ahmednagar शहराची महानगरपालिकेकडे वाटचाल सुरू असल्याचे प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलं आहे. भिंगार उपनगरमधील खळेवाडीतील शासकीय जागेत राहणाऱ्या गोरगरिबांची अतिक्रमणे नियमित करावेत, या जागेचे मालकी हक्काचे उतारे घ्यावेत, अशी मागणी माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांच्या नेतृत्वाखाली खळेवाडीतील नागरिकांनी केली आहे. अपर जिल्हाधिकारी सुहास मापारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.